गणराजांच्या उपस्थितीमध्ये सर्व भाविक भक्तांच्या माध्यमातून चालत असताना मी माझं भाग्य समजतो महाराज, या तीस वर्षामध्ये असणारी ही मला वाटतं सातव्या दिवसाची सेवा माझ्याकडे आलेली आहे. सहाव्या दिवसाची नाही का? म्हणजे मला वाटतं एक दिवस नंतर सुरू होतो का?
हा हा.
बुवा, सहाव्या दिवसाची सेवा माझ्याकडे आलेली आहे. मी माझं भाग्य समजतो महाराज. भाग्य त्याला समजा महाराज. तुका म्हणे भाग्य यानावे मानिजे, संसारी जन्मीजे याची लागी. याच विषयासाठी ज्या वेळेला आपलं जीवन मार्गस्थ होतं त्यावेळेला निश्चितपणाने बरवी ही वेळ सापडली संधी, साह्य झाली बुद्धी संचिताची, येणे पंथे माझी चालली पाऊले, दरुषणे झाली संतापाई. या उक्तीप्रमाणे या मार्गाने मी चालत आलो आणि सहाव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा आपल्या गावचं वैभव महादेव महाराज घालमे असतील, माऊली ज्ञानेश्वर महाराज घालमे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हा चालत असलेला अखंड नाम सप्ताह, त्या सप्ताहातली ही सहाव्या दिवसाची सेवा माझ्याकडे आलेली आहे. तसं पाहिलं तर ही सेवा इथं उभं राहण्याची जी संधी आहे ना महाराज, ती आमचे आदरणीय या गावचं भूषण अशोकजी ननवरे त्यांच्या माध्यमातून बाबांच्याकडं हे खऱ्या अर्थाने ही कीर्तन सेवा सांगण्यात आली आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी उभा आहे. तसं पाहिलं तर आमचे टाळकरी इथं असणारे आमचे अरुण महाराज घालमे हे देखील आमच्याकडे सात आठ वर्ष होते महाराज. आणि गोड अशा प्रकारचं वातावरण आहे. या वातावरणामध्ये मला कीर्तन करायला अतिशय आनंद वाटेल. चार वाजेपर्यंत म्हटलं तरी काही आळस येणार नाही, कंटाळा येणार नाही, काही नाही. कारण कीर्तनामध्ये प्रत्येक व्यक्ती स्वतःला विसरून जातो महाराज, आणि जो स्वतःला विसरून जात नाही तो कीर्तन ऐकत नाही. विठ्ठल विठ्ठल. आपण अभंगाकडे येऊ. या ठिकाणी.